गुड मॉर्निंग, नमस्कार सर्वांना. माझ्या गोड ताई दादांना, काका काकूंना माझा नमस्कार. तर मी आज बनवणार आहे मटकीची भाजी. तर मी इथे बनवणार आहे आज मटकीची भाजी. त्यासाठी येथे मटकी धुवून घेतलेली मटकी घेतलेली आहे मी आणि गॅसवरती कढई ठेवलेली आहे. तर मटकीच्या भाजीसाठी साहित्य, तर इथे चार ते पा पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या घेतल्या आहे कुटून बारीक करून, आणि शेंगदाण्याचा कुट्टा घेतला आहे थोडा, ल कोथिंबीर घेतला आहे आणि येथे तिखट मीठ, मसाला, तर येसवर मसाला आहे तो टाकणार आहे मी येथे, आणि गरम मसाला त्याचा वापर करणार आहे. आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने मी इथे मटकीची भाजी बनवणार आहे. तर इथे कढईमध्ये कढई तापवायला ठेवली होती, त्यामध्ये मी इथे तेल टाकून घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये मी मोहरी टाकणार आहे. तर तेल छान गरम झालं आहे, त्यामध्ये मोहरी टाकली. मोहरीनंतर मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये जिरं आणि कढीपत्त्याचे पानं टाकले आहे आणि लसूण टाकून घेतलं आहे आणि छान परतून घे घ्यायचं आहे त्याला. लसणाला छान कलर येईपर्यंत लसूण छान तळून झाला की त्यामध्ये मी एक चम्मच तिखट टाकणार आहे, हळद आणि गरम मसाला, येसवर मसाला. तर इथे शेंगदाण्याचं कूट टाकून देणार आहे आणि त्याला छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये मी मोड आलेली मटकी घेत घेतली होती, ती धुवून यामध्ये टाकून घेणार आहे. तर तिघ तिघ तीन चार जणांची भाजी आहे ही, तिघा जणांची. तर तिखट तुम्ही तुमच्या म्हणजे तुम्हाला कसं तिखट लागतं त्यानुसार टाकू शकता. आणि गरम पाणी करायला ठेवलं होतं मी एका शेगडीवरती, तर ते यामध्ये टाकून घेणार आहे. थंड पाणी नाही टाकायचं, च म्हणजे भाजीची चव जाते. तर यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे मी इथे. आणि त्याला छान भाजी ढवळून घ्यायची आहे.
आणि भाजीला छान उकळी आल्यानंतर कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे. आता इथे मी झाकण ठेवून घेतलं आहे कढईवरती आणि याला बघू शकता तुम्ही खूप छान म्हणजे उकळी आलेली आहे भाजीला. तर त्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतलं आहे आणि आणखी चमच्याच्या साहाय्याने याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान लागते भाजी, सोपी म्हणजे घरच्या मसाल्यात. इथे झाली आहे आपली भाजी तयार ज्वारीच्या भाकरीसोबत.